Hashtag Not Mine, Maya महाठगनी season 2. लेखक Samved Galegaonkar. प्रकरण 7. गॅबीला बंगळूरच्या हॉटेलमध्ये जेमतेम पोचवून गायत्री लॉकर रूममधली बॅग घेऊन घरी निघाली तेव्हा डोक्यात विचारांचा नुसता कच्च चिखल होता. हॅलो स्टीव्ह, हां मी पोचेन रे 5 मिनिटात घरी. पण हे सगळं इतकं विचित्र वाटतंय ना. मी अंकोल्याला जाऊन आल्याचं सांगितलंच नाही तर सांगेन फ्लाईट चुकली म्हणून ऑडवेळी पोचले. Hold on, hold on. हे बघ गायत्री, असं काहीही करू नकोस, तू उगाच प्रेशर घेतेस. हे इतकं अवघड नाहीये. तुझं काम होतं म्हणून तू अंकोल्याला गेली होतीस. इतकं सोपंही नाहीये ते. बाबांच्या प्रश्नाचा रोख वेगळा असतो आणि सीत तर खोदून खोदून चौकशी करतो. He hates that jungle. Anyway, चल आता असू दे, नंतर बोलू. घर आलं. डोंट वरी आणि फोन कर परत. दारासमोर टॅक्सी थांबली तसा गायत्रीनं मोठा श्वास घेतला आणि बॅग ओढत तिने फाटक उघडलं. बागेतल्या एका कोपऱ्यात राघव आणि कौशी झाडांचं अळं भुसभुशीत करत होते. हाताला धरून कौशी राघवला खुरप्यानं माती मिसळायला नव्यानं शिकवत होती. कोणे एकेकाळी आर्किटेक्ट असणारा हा माणूस मोठ्या मोठ्या बिल्डिंगा, प्लांट बांधता बांधता अचानक पाटी कोरी करून आता झाड बांधायला परत शिकत होता. गायत्रीला एकदम भरून आलं. यानंतर कोड्यातला एखाद दुसरा तुकडा त्याच्या हातून निसटणारच होता. हे टाळता येणं अशक्य असलं तरी जमेल तेवढं लांबवणं काय ते हातात होतं. गायत्री किती वेळ उभी राहिली असती कोण जाणे, पण कौशीचं अगदी सहज दाराकडे लक्ष गेलं आणि डोक्याला बांधलेला स्कार्फचा बँड मातकटलेल्या हातानी मागे सारत तिनं राघवच्या खांद्याला धरून त्याला हलकेच गोल फिरवलं. अगं काय? राघव काही सेकंद दाराकडे अनोळखी नजरेनं बघत राहिला. आठवणी जातात क्रमाक्रमानं, जागांच्या, खाण्यापिण्याच्या, कपड्यालत्त्यांच्या, भाषेच्या आठवणी जातच राहतात, नात्यांच्या, माणसांच्या आणि स्वतःच्याही. बाबा या गेल्या काही दिवसात नक्की कुठल्या स्टेजला पोहोचला होता? गायत्रीच्या गळ्यात औंढा दाटून आला.
Sample complete. Ready to continue?